काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ डोंबिवली बंद नरेंद्र मोदीला तुम्ही हलक्यात घेऊ नका काही दिवसांतच तुमचे डोळे पांढरे होतील असा पाकिस्तानला दिला इशारा दुकानं बंद करण्यासाठी हजारो महिला व पुरुष भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उतरले रस्त्यावर सुरू असलेली दुकाने केली बंद दुकानदारांना दुकाने बंद ठेवण्याचं केलं आव्हान काश्मीरमध्ये मध्ये आपले भारतीय नागरिक सगळेच नियमित पर्यटनासाठी जातात आणि काश्मीर गेल्या अनेक वर्षांपासून शांत आहे पण काल परवा जी घटना घडली मध्ये त्यामध्ये डोंबिवलीतले तीन निष्पाप नागरिक आणि महाराष्ट्रातले सहा देशातले सत्तावीस नागरिकांचा बळी आतंकवाद्यांनी घेतला मी तुम्हाला एकच सांगतो माझी विनंती आहे तुम्हाला ते मोदीजींना हलक्यात घेत आहेत पण मोदीजी आहेत ना तुम्ही थोडे दिवस बघा ते काय करतील ते थट्टा नाही आहे पाकिस्तान आहे ना नकाशावरून मिटवून टाकतील मोदीजी आणि पूर्ण देश मोदीजींच्या बाजूने आता त्यांना त्यांना जर वाटत असेल की आम्ही चार लोकांना मारून किंवा देशातलं सगळं वातावरण आम्ही गडूळ करू पूर्ण देश एकवटला या गोष्टी पूर्ण देश आणि थोडे दिवस थांबा तुम्ही आता बघा मागच्या मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण केलं होतं ना त्याच्यापेक्षा भयानक होणार यावेळेस त्याच्यापेक्षा आणि पाकिस्तानची झोप मोडवणार डोळे पांढरे करतील पाकिस्तान असं त्यांना धडा शिकवणार मोदी ब्युरो रिपोर्ट जनशक्ती डोंबिवली अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट